चटणीमुळे जेवणाची चव तर वाढतेच, पण ती आरोग्यास तेवढीच लाभदायकही आहे. रोजच्या आहारात योग्य प्रमाणात योग्य जीवनसत्वे आपल्याला या चटण्यांमुळे मिळते. म्हणूनच आज आपण 3 प्रकारच्या चटण्या बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, कारण अशा पौष्टिक पारंपरिक रेसिपी आम्ही नेहमीच आमच्या चॅनलवर दाखवत असतो. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. प्रथम आपण जवसाची चटणी करू. यासाठी मी अर्धी वाटी जवस घेतलेले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जवसमध्ये ओमेगा-3 भरपूर प्रमाणात असते, तसेच त्यामध्ये प्रोटीन, फायबर्स आणि व्हिटॅमिन B6 ही असते, त्यामुळे ते शरीराला फायदेशीर आहे. रोज एक चमचा जवस खावे असे म्हटले जाते, पण नुसतेच जवस काही खाल्ले जाणार नाही, त्यामुळे हे चटणीच्या स्वरूपात खावे. जवस भाजायला फार वेळ नाही लागत, ते जसे भाजत येतील तसे ते कढईमध्ये उडायला लागतात, तडतड असा आवाज येतो. इथं आपले जवस भाजून झालेले आहेत. आता भाजलेले जवस मी एका ताटामध्ये गार व्हायला ठेवलेत आणि त्याच कढईमध्ये मी पाव वाटी शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे भाजून झाल्यावर ते सुद्धा बाजूला काढून घेऊ. आता इथं पाव वाटी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, ती आपण भाजून घ्यायची आहे. त्याचा ओलसरपणा पूर्ण जाऊसपर्यंत भाजून घ्यायची. तसेच त्याच्याबरोबर चिंच पण भाजायची आहे. साधारण 1 इंच चिंच यामध्ये मी भाजत आहे. हे दोन्ही जिन्नस भाजून झाले की ते सुद्धा बाजूला काढून ठेवायचे. पूर्ण सगळे पदार्थ गार झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता यात अर्धा चमचा गूळ घालायचा, चवीनुसार मीठ घालायचे आणि आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचे. इथं मी बेडगी मिरचीचे तिखट 2 चमचे घेतलेले आहे. आता मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. साधारण रवाळ असं ह्याचं टेक्स्चर झालं पाहिजे. ही आपली पौष्टिक अशी जवसाची चटणी तयार आहे. आता आपण कारळ्याची चटणी करून बघू. अर्धा वाटी कारळे मी घेतलेले आहेत. काळसर अशा ह्या कारळ्याच्या बिया असतात, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कारळेसुद्धा भाजत आले की चटपट चटपट असा आवाज येतो. कारळ्यांमध्ये अँटीऑक्सिडंट गुण आहेत. हार्टसाठी, स्किनसाठी तसेच संधिवात आणि सर्दीसाठी सुद्धा हे अतिशय फायदेशीर आहे. इथं आपले कारळे भाजून झालेले आहेत. आता ते आपण गार करायला ठेवू. यामध्ये मी अर्धी वाटी सुके किसलेले खोबरे घेतलेले आहे, ते सुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. परत मी इथं कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती सुद्धा मी भाजून घेते. कढीपत्तासुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतो. याचीसुद्धा आम्ही चटणी आधीच दाखवलेली आहे, ती जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी देतच आहे. आता इथं लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 12, त्यासुद्धा मी जरा गरम करून घेते.
सगळे जिन्नस गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट घालून पुन्हा एकदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. ही अशी खोबरे आणि कारळ्यामुळे जरा तेलकट अशी ही चटणी होते. नुसती भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागते. चला, पौष्टिक अशी कारळ्याची चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता आपण पुढची चटणी करून घेऊ. आता आपण अर्धा वाटी फुटाणा डाळ घेतलेली आहे, म्हणजेच पंढरपुरी डाळ घेतलेली आहे. त्याची चटणी खूप चविष्ट होते, ही नक्की करून बघा. हे आपल्याला जरा शेकून घ्यायचे आहेत कारण ते ऑलरेडी भाजलेले असतात. सगळ्या चटण्या करताना मी अर्धा वाटी या प्रमाणातच केल्यात, म्हणजे या मला आठवडाभर पुरेशा होतात आणि मग नंतर परत ताज्या चटण्या करता येतात. चला, इथे आपली फुटाणा डाळ जरा गरम झालेली आहे. आता ती आपण बाजूला काढून ठेवू. यामध्ये परत मी अर्धी वाटी किसलेले सुके खोबरे भाजत आहे. जरा लालसर होईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता कढीपत्त्याची पाने पाव वाटी यामध्ये घातली आणि थोडीशी चिंच यामध्ये घालून दोन्ही जिन्नस मी भाजून घेते. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे चिंच पण व्यवस्थित भाजली जाते. आता कढीपत्ता आणि चिंच गार व्हायला ठेवले आहेत आणि तोपर्यंत मी लसूणच्या 8 ते 10 पाकळ्या घेतल्या आणि त्यासुद्धा जरा गरम करून घेत आहे. परत सर्व जिन्नस गार झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये थोडा अर्धा चमचा गूळ घातला, चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार लाल तिखट घालून बारीक करून घ्यायचं. ही जी फुटाणा डाळाची चटणी आहे ती इडली आणि डोस्याबरोबर सुद्धा छान लागते. साऊथ इंडियन चटणी पुडी जशी असते तशी ही होते. तसे साऊथ इंडियन स्टाईल पारंपरिक चटणी पुडीची रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर दाखवली आहे, ती बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी देतच आहे. चला, माझ्या 3 प्रकारच्या चटण्या तर झाल्या. तुम्हीही अशा आठवड्यातून 1-2 प्रकारच्या चटण्या करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या ते. आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. आणि हो मंडळी, असेच मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असे मस्त मस्त खात रहा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.